चंदगड मोटनवाडीत तेरा लाखांची बनावट दारू जप्त. तिघांविरुद्ध पोलिसांनी दाखल केला गुन्हा. वाहन थांबवताना पोलिसांच्या जीवितास धोका, धडक देऊन पळ काढण्याचा प्रयत्न.
चंदगड तालुक्यातील मोटनवाडी येथे पोलिसांनी धडक कारवाई करत तब्बल तेरा लाख चोपन्न हजार आठशे ऐंशी रुपयाचा बनावट गोवा दारूचा साठा जप्त केला. या कारवाईत प्रितेश उल्हास पागम राहणार शिवलकर वाडा, आसनोरा, बिचोलिन, गोवा, शिवाजी गावडे राहणार पोली आणि उमेश आवडन राहणार तुडये या तिघांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपींनी टाटा पिकअप क्रमांक G A zero four T six six zero zero मधून कर चुकवून दारूची तस्करी सुरू केली होती. या वाहनातून तेरा लाख चोपन्न हजार आठशे ऐंशी रुपयाच्या सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या. वाहन थांबवण्याचा प्रयत्न करताच आरोपींनी भरधाव गाडी चालवत पोलिसांच्या जीवितास धोका निर्माण केला. एवढेच नव्हे तर त्यांनी पोलिसांच्या वाहनाला आणि मारुती सुझुकी बलेनो क्रमांक M H zero nine A K zero nine two nine कारलाही धडक दिली. पोलिसांनी वाहन आणि बेकायदा दारूसाठा मिळून एकूण बावीस लाख चोपन्न हजार आठशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी आरोपींवर भारतीय न्याय संहिता कलमानुसार विविध गुन्हे नोंदवण्यात आले असून याबाबत पुढील तपास सुरू आहे. मात्र पोलिसांना धडक देऊन पळण्याच्या पावित्र्यात असणाऱ्या या दारू तस्करांमुळे चंदगड तालुक्यात खळबळ माजली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.